हॅलो.
हां नमस्कार सर.
हां नमस्कार सर, लातूरून पत्रकार Pradeep Murme बोलतोय.
हो बोला बोला सर.
सर, राज्यातील शिक्षकांना शिक्षक समन्वय संघाच्या बॅनरखाली एकीने लढा द्या व विजय मिळवा असं आव्हान आपण सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करून केलं आहे, तर त्याबाबत तुम्ही आम्हाला काय सांगाल?
बरोबर. सर, माझं या बाबतीतलं स्पष्ट मत आहे
हां
की आता सर्व ज्या काही वेगवेगळ्या संघटना आपल्या पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये शिक्षक संघटना निर्माण झाल्या
हां
आणि या सगळ्या अनेक शिक्षक संघटना जर एकवटल्या, म्हणजे ही जी सगळी विखुरलेली विखुरलेल्या पाकळ्या आहेत, जे अगोदर आपलं एक एकत्रित असं फूल होतं आणि त्यामुळे आपण निर्णयापर्यंत पोहोचू शकलो.
हां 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 हां
शिक्षक समन्वय संघ म्हणजे हे सगळ्या विखुरलेल्या पाकळ्यांना एकत्रित करण्याचं एक साधन आहे.
हां
आणि या सगळ्या विखुरलेल्या पाकळ्या जर एकत्र आल्या
हां
तर खरं फूल तयार होईल आणि खरा निर्णय जो आहे आणि खरा न्याय जो आहे तो शिक्षकांना आपल्या मिळणार आहे.
हां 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 हां
कारण की आपले सर्व जे शिक्षक आहेत
हां
हे वीस वीस वर्षापासून विनावेतन काम करतायत.
हां
आज माझं स्वतःचा जर विचार झाला सर, तर माझं रनिंग एज जे आहे, माझं वय जे आहे त्यात पन्नास वर्ष पूर्ण झालेलं आहे.
हां हां
एकावन्न या वर्षामध्ये मी आज पदार्पण केलेलं आहे.
हां
माझी आठ वर्ष सर्व्हिस राहिलेली आहे आणि मी आज साठ टक्के वेतन घेतोय.
हां हां
म्हणजे मी वीस वर्षापासून विनावेतन काम करून जर मला परिपूर्णपणे न्याय मिळत नसेल
हां हां
तर मी या सगळ्या परिस्थितीतून माझ्या कुटुंबाला, माझ्या सगळ्या समाजामध्ये किंवा सर्व कुटुंब असेल, माझ्या सोबतचे सगळे नातेवाईक असतील, यांना न्याय कुठे देऊ शकतो?
हं, हं. हां हां हां
म्हणजे हे जे दुःख आहे, ही जी वेदना आहे, ही जर आपल्याला मिटवायची असेल आणि खरा न्याय मिळवायचा असेल तर आपल्या सगळ्या संघटनांनी एकत्रित होणं आणि शिक्षक समन्वय संघ महाराष्ट्र राज्य या एकाच बॅनरखाली आंदोलन लावणं हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे.
हां हं. हां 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 हं. हं. सर, शिक्षक समन्वय संघ म्हणजे आता हे जे काही तुमच्या जे काही विविध अशा प्रकारचे जे काही मागण्या आहेत त्या मागण्याच्या पार्श्वभूमीवर सध्या शिक्षक समन्वय संघ आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये नाही आणि त्यामुळे महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या वतीने शिक्षकांच्या विविध जे काही मागण्या आहेत त्या मागण्याच्या संदर्भात सत्तावीस जूनपासून मुंबई येथे धरणे आंदोलन पुकारण्यात येणार आहे, बरोबर? मग तुम्हाला काय वाटतं की शिक्षक समन्वय संघाच्या बॅनरखाली जर आंदोलन केलं तर तुमच्या ज्या काही मागण्या आहेत किंवा तुमचं जे काही आंदोलन आहे त्या आंदोलनाला यश येईल असं वाटतं का तुम्हाला नेमकं?
बरोबर, हे नक्की सर, हे निश्चित.
हां
कारण की या अगोदरच्या जवळजवळ बारा वर्षापासून जसं मला लक्षात यायला लागलं की आपण आंदोलनाला जायला हवं, मी बारा वर्षापासून आंदोलनाला उपस्थित असतो सर.
हां. हां.
आणि एक दोन दिवस नव्हे तर जितके दिवस आंदोलन चालतं त्यापैकी कमीत कमी मी पंच्याहत्तर टक्के वेळ आझाद मैदानावर उपस्थित असतो.
हां, हां. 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 हां, हां, हां.
म्हणजे मला या सगळ्या अनुभवातून किंवा एवढ्या सगळ्या निश निरीक्षणातून एकच लक्षात आलेलं आहे की अनेक संघटना वेगवेगळ्या विषयासाठी वेगवेगळ्या पद्धतीने मागणी करतायत आणि शासन नेमकं याचाच फायदा घेऊन एकाला जवळ करतो, दुसऱ्याला दूर लोटतं, दुसऱ्याला जवळ करतं, तिसऱ्याला दूर लोटतं.
हां. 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 हां, हां, हां.
आणि याच्या या सगळ्या फायद्यातून असं होतंय किंवा याच्या सगळ्या परिणाम असा दिसतोय की कोणत्याही शिक्षकाला आजपर्यंत परिपूर्णपणे न्याय मिळालेला नाही.
हां. हां, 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 हां.
आज आमच्या बरोबरचे जे त्रुटीपात्र शिक्षक होते की आम्हाला जेव्हा वीस वीस टक्के अनुदान मिळालं सप्टेंबर दोन हजार सोळा तर तेव्हा त्यासोबतचेच काही शिक्षक होते आमचे शिक्षक बांधव की जे त्रुटीमध्ये निघाले.
हां. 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 हां.
त्यांच्या काहीतरी कागद कागदपत्रांची परिपूर्तता नसेल किंवा कोणत्या काही गोष्टींची परिपूर्तता नसेल, त्यामुळे त्यांना त्रुटी पूर्ण करण्यासाठी काही वेळ दिला.
बरोबर, बरोबर.
परंतु त्या सगळ्या शिक्षकांनी, त्या शाळांनी त्रुटी पूर्ण पूर्तता करून शासनाला शासन दरबारी सर्व फाईल परिपूर्णपणे दिल्या, परंतु आज सुद्धा त्या त्रुटीपात्र शिक्षकांना अजूनही न्याय मिळाला नाही.
हां.
त्यांना जो पुढचा टप्पा मिळायला हवा होता, जसं आम्ही वीस टक्क्यावर असताना आम्ही त्या ठिकाणी आम्हाला वीस टक्के अनुदान मिळालं, त्यानंतर मग पुढचं चाळीस टक्क्याचं जेव्हा अनुदान मिळालं, टप्पा मिळाला, तेव्हा आम्हाला नियमितपणे चाळीस टक्क्याचं अनुदान मिळालं.
हां. हां, हां.
पण त्या त्रुटी पूर्तता पूर्ण केलेल्या शिक्षकांना किंवा शाळांना जेव्हा आम्हाला चाळीस टक्क्याचं अनुदान मिळालं तेव्हा त्यांना वीस टक्क्याचं अनुदान देण्यात आलं. म्हणजे तो जो वीस टक्क्याचा जो त्यांचा मागचा टप्पा होता तो बाजूला ठेवण्यात आला.
हां, हां.
म्हणजे याचा
त्याच्या मागचं नेमकं काय कारण आहे? त्रुटी पूर्तता केलेल्या जे काही शाळा आहेत त्यांना एक त्यांचा जो काही टप्पा आहे मागे राहिलेला आहे, त्याच्या मागचं नेमकं काय कारण म्हणायचं तुम्हाला नेमकं? का अन्याय झाला त्यांच्यावरती कारण?
त्याचं कारण एकच आहे, त्याचं कारण एकच आहे की जो शिक्षक समन्वय संघ एकत्रितरित्या जो न्याय लढा देतोय तो लढा असला पाहिजे.
हां. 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 हं, हं, हं.
ज्याच्यात होतं काय आहे की काहीतरी शिक्षक वेगळ्या टप्प्याला येत आहेत, काही वेगळ्या टप्प्याला जात आहेत आणि त्याच्यातून विभागणी केली जाते.
हं. हं.
शासन तेच करू इच्छिते की जेणेकरून यांचे तुकडे कसे करता येतील आणि तुकडे करून यांना बाजूला कसं सारता येईल, हेच शासनाचं धोरण आहे.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
परंतु एवढ्या वीस वीस वर्षापासून हा शिक्षक बिनपगारी विनावेतन काम करतो आहे, याच्याकडे शासनाचं लक्ष नाही.
हं. हं, हं.
शासनाचं जरी लक्ष नसेल पण शासनाचं लक्ष वेधून घेण्याचं काम हे आपल्या शिक्षक समन्वय संघाचं आहे. आणि शिक्षक समन्वय संघाने जर एकत्रितरित्या शिक्षक समन्वय संघाच्या बॅनरखाली जर आंदोलन लागलं तर आपल्या सर्व शिक्षकांना न्याय मिळेल, अनुदानाचा पुढचा टप्पा मिळेल, पूर्ण अनुदान मिळेल आणि सर्वांना सुख आणि समाधान प्राप्त होईल.
हां. सर
ही माझी स्पष्ट भूमिका आहे.
हां सर, आता तुम्हाला आता आपण आपली जी काही चर्चा झाली की महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या वतीने तर आता आंदोलन लावण्यात आलं आहे सत्तावीस जूनपासून, बरोबर?
बरोबर.
मग आता जर समजा शिक्षक समन्वय संघाने जर समजा पुढाकार घेतलं म्हणा तर निश्चितपणे शिक्षक समन्वय संघाच्या बॅनरखाली आंदोलन लागू शकते. मग त्या दृष्टीने काय प्रयत्न चालू आहे का? तुम्ही शिक्षक समन्वय संघाचे सदस्य आहात, बरोबर? आणि तुम्ही आवाहन पण केलेलं आहे की बाबा असं वेगवेगळ्या संघटनांनी आंदोलन न करता की शिक्षक समन्वय संघ एका एकाच बॅनरखाली जर आंदोलन झालं लक्षात, आणि आपण एकी म्हणा किंवा आपण जर युनिटी दाखवली तर निश्चितपणे यश मिळू शकतं किंवा आपल्या ज्या काही मागण्या आहेत मागण्या मान्य होऊ शकतात असं तुम्हाला वाटतं. तर नेमकं त्या दृष्टीने काय प्रयत्न चालू आहेत, काय काय सांगाल तुम्ही आम्हाला?
त्या दृष्टीने प्रयत्न सर आता या माध्यमातूनच, व्हॉट्सअपच्या माध्यमातून म्हणा किंवा जे काही आपलं माध्यम आहे या माध्यमातून चालू आहे. परंतु आता मी सर्वसाधारणपणे या सगळ्या आता म्हणजे जसं इतर काही ज्या सगळ्या संघटना आहेत या संघटनाचे काही अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आहेत किंवा काही, पण मी एक सर्वसामान्य शिक्षक समन्वय संघाचा सदस्य आहे. मी कोणत्याही म्हणजे कोणत्या पण संघ, तसं मी स्वराज्य शिक्षक स्वराज्य शिक्षक संघटना जी आहे या स्वराज्य शिक्षक संघटनेमध्ये मला एक पद देण्यात आलेलं आहे, त्या पदाला अनुसरून मी माझं काम करतो आहे. परंतु मला सर्वांना तेच म्हणायचं आहे की अशा वेगवेगळ्या संघटना निर्माण होऊन, वेगवेगळे सगळे तुकडे निर्माण होऊन याच्याने आपल्याला न्याय मिळणार नाही.
बरोबर. म्हणजे न्याय मिळायचा असेल तर शिक्षक समन्वय संघाच्या बॅनरखालीच लढा उभा केला पाहिजे असं तुम्हाला सांगायचं आहे, बरोबर?
स्पष्ट मत आहे सर माझं.
सर कारण की हां बोला.
अनु मी जे अनुभवतो आहे, मी जो सगळा त्रास सहन करतोय की या सगळ्या परि या सगळ्या गोष्टीचा परिणाम काय, शासन फक्त एकच भाग बघतंय की वेतन अनुदान कसं यांचं थांबवता येईल, यांना पैसा कसा देता येईल, पण शासन दुसऱ्या दृष्टिकोनातून विचार करत नाहीये की आपण या लोकांना वीस वीस वर्षापासून जर या ठिकाणी थांबवून ठेवतो आहोत, वीस वर्षापासून आपण यांना न्याय देऊ शकलो नाही.
हां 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 हां
यांनी शासनाने जर ठरवलं असतं सर की दर वर्षाला आपण यांना दहा टक्के वेतन द्यायचं, प्रचलित पद्धतीने दहा टक्के वेतन द्यायचं, तर आज दहा वर्षामध्ये आम्हाला सप्टेंबर दोन हजार सोळाला वीस टक्के अनुदान देण्यात आलं सर.
हां
आज दोन हजार चोवीस झाला, आजपर्यंत आम्हाला जर दहा दहा टक्क्याच्या पद्धतीने जरी न्याय दिला असता तरी आज आम्हाला शंभर टक्के अनुदान अनुदानापर्यंत आम्ही आज पोहोचलो असतो. शासनालाही हे जड गेलं नसतं, शासनालाही रोज उठून ही डोकेदुखी राहिली नसती की शिक्षक येतील, आझाद मैदानाला आंदोलन करतील, मग आपल्याला त्यांचा प्रश्न सोडवावा लागेल. म्हणजे शासन शासन पण असा विचार का करत नाही की हा प्रश्न जो हा मुळासकट का सोडवायचा नाही की जेणेकरून आपल्याला दुसऱ्या प्रश्नाला न्याय देता येईल.
विद्यार्थ्याला न्याय देता येईल, शिक्षण विभागामध्ये सुधारणा करता येतील, असा शासन का विचार करत नाही याचं याचाही मला एक मोठा प्रश्न पडलेला आहे.
सर शिक्षक हां बोला.
म्हणजे शासनाने जर याचा असा एक चांगल्या पद्धतीने सकारात्मक, फक्त शासन सकारात्मक शब्द बोलतोय सर, परंतु सकारात्मक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवत नाही. बोलणे आणि दृष्टिकोन ठेवणे यामध्ये खूप फरक आहे. केसरकर साहेबांनी याच्यावरती एक चांगल्या पद्धतीचा निर्णय घेतला होता आणि आम्हाला आम्हाला खूप आशा होती सर केसरकर साहेबां साहेबांकडून की केसरकर साहेब आपल्याला खरोखर न्याय देतील. फडणवीस साहेब म्हणावलं म्हटले होते, आम्ही छातीला माती लावून पंचावन्नशे कोटी रुपये जे काय असेल ते आम्ही शिक्षकांना देणार आहोत आणि त्यांना शंभर टक्के अनुदान देणार आहोत, असं देवेंद्र फडणवीस साहेबांचा मोठ्या प्रमाणामधला असलेला शब्द आहे. वेळोवेळी त्यांनी आपल्या मुलाखतीतून, आपल्या सगळ्या भाषणामधून हे म्हटलेलं आहे, परंतु तसा न्याय देताना दिसत नाही.
सर, शिक्षकांचा हा जो काही प्रश्न प्रलंबित आहे नेमकं कोण जबाबदार आहे असं नरेंद्र वाणी सरांना वाटतं, काय सांगाल?
याला खरे जबाबदार शिक्षक आहे.
शिक्षकच
शिक्षक जबाबदार आहे.
शिक्षक संघटना जबाबदार
नाही, शिक्षक जबाबदार आहे. संघटनांना ठिकाणावर आणायचं कसं हे शिक्षकामध्ये असलं पाहिजे. याच्या असंख्य संघटना निर्माण होत आहेत. जसं आपण स्पष्ट मत मांडतोय सर माझं की या सगळ्या शिक्षक संघटनांनी एकत्रित यावं.
सर, शिक्षक संघटनांचे जे काही पदाधिकारी आहेत त्यांचा जो काही इगो आहे त्यामुळे पण हा प्रश्न प्रलंबित आहे असं तुम्हाला वाटतं का?
बिलकुल बिलकुल. आता जेव्हा मागे शिक्षक शिक्षक समन्वय संघाच्या बॅनरखाली आंदोलन आझाद मैदानावरती लावण्यात आलं होतं, त्यावेळेस ज्ञानेश चव्हाण असतील, दीपक कुलकर्णी सर असतील, ज्ञानेश्वर शेळके सर असतील, यांनी पुढाकार घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी प्रयत्न केला. पण झालं काय की बाकीच्या जे काही संघटना होत्या यांनी त्याच्यातून हात बाजूला घेतला. म्हणजे हा जो इगो आहे,
म्हणजे शिक्षक संघटना जे राजकारण करत आहे ते पण चुकीचं आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे?
चुकीचंच आहे सर, चुकीचंच आहे. शिक्षक संघटना या म्हणजे व्यक्तिगत झालेल्या आहेत. या व्यक्तिगत संघटना या न्याय मिळवून देण्यामध्ये सक्षम होऊ शकत नाही जोपर्यंत सगळ्या संघटना एकत्र येत नाहीत, सर्व शिक्षक. आणि सर्वात महत्वाचा गोष्ट, सर्वात महत्वाची बाब काय सर की शिक्षक कोणावर विश्वास ठेवेल? कारण की एखादी संघटना येते, ती आंदोलन उभे करते, मग त्या त्या संघटनेशी संबंधित जे सगळे लोक जुळलेले असतात तेवढे लोक आंदोलनाच्या ठिकाणी उपस्थित असतात, बाकीचे लोक घरी बसलेले असतात.
पण जेव्हा शिक्षक समन्वय संघ आंदोलन उभारतो तेव्हा कान्याकोपऱ्यातला शिक्षक, कान्याकोपऱ्यातली शिक्षिका, कान्या कान्याकोपऱ्यातला शिक्षकेतर कर्मचारी सर्व त्या ठिकाणी एकजुटीने आझाद मैदान गाठत असतात. अडी अडचणीमधून आझाद मैदान गाठणारे सगळे कान्याकोपऱ्यातले शिक्षक बंधू भगिनी हे केव्हा विश्वास ठेवतात? जेव्हा शिक्षक समन्वय संघ आंदोलन छेडतो तेव्हा.
सर, आगामी जे काही विधानसभा जे काही निवडणूक आहे, आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पावसाळी अधिवेशनामध्ये शिक्षकांना न्याय मिळेल असं पण काही जाणकार शिक्षकांमधून बोललं जातं. तुम्हाला काय वाटतंय की हे जे काही पावसाळी अधिवेशनामध्ये तुम्हाला तुमच्या जे काही विविध मागण्या आहेत त्याबद्दल न्याय मिळेल?
शिक्षक समन्वय संघाने जे मागे आंदोलन या ठिकाणी पुकारलं होतं सर, एप्रिल मार्च एप्रिल महिन्यामधलं, आणि त्याला जो न्याय त्यांनी देण्याचं ठरवलं होतं, केस केसरकर साहेबांनी म्हटलं होतं की आम्ही तुम्हाला न्याय देतो, पुढचा टप्पा तुम्हाला एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू करतो. आणि नंतर असं आम्हाला सांगितलं, दिवाळीचं सगळं फराळ वगैरे सगळं मैदानावरती देण्यात आलं, सगळं झालं आणि आंदोलन तुम्ही मागे घ्या आणि तुम्हाला पुढचा टप्पा जो येतो एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून देतो.
बरोबर,
असं म्हटलं. परंतु मैदान सोडलं आणि मंत्रालयात पोचल्याबरोबर लगेच शब्द बदलला.
बरोबर बरोबर.
हा कशाचा परिणाम आहे? जर आपल्याला हे शब्द टिकवायचे असतील तर शिक्षक समन्वय संघाचं एकच धोरण असतं सर, आणि ते मला खूप आवडतं, पटतं. जोपर्यंत निर्णयाचा कागद शिक्षकांच्या हातात मिळत नाही तोपर्यंत आंदोलन स्थगित होत नाही. हे शिक्षक समन्वय संघाचं एक मोठं वैशिष्ट्य आहे आणि त्या वैशिष्ट्याला मी खरोखर सलाम करतो. आणि असंच आंदोलन जर आपण केलं तरच आपल्याला न्याय मिळेल. एक हजार एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून आपल्याला पुढचा टप्पा मिळेल आणि प्रचलित नियमानुसार आपल्याला अनुदान मिळेल. आपले जे अनेक प्रश्न आहेत, आता अंशतः अनुदानित शिक्षक म्हटल्यानंतर अंशतः अनुदानित शिक्षकाला पूर्ण पगार नाही, त्याचं आयुष्य संपण्यात येतंय, त्याची सर्व्हिस संपण्यात येते, त्याला पूर्ण पगार नाही, त्याला कोणतं मेडिकल बिल मिळत नाही, त्याला कोणत्या त्याला पेन्शन नाही, मग त्याने जगायचं कसं? म्हणजे त्याने पूर्ण त्याचं जे आयुष्य आहे ते पूर्णपणे कष्टप्रदच राहायचं, त्याने फक्त प्रामाणिकपणे काम करायचं.
सर, या मुलाखतीच्या माध्यमातून शिक्षक समन्वय संघाचे सदस्य नरेंद्र वाणी सर नेमकं राज्यभरातील जे काही अंशतः विनाअनुदान जे काही सत्तर पंच्याहत्तर हजार काही शिक्षक आहेत त्यांना नेमकं काय आव्हान करणार, काय सांगाल?
मी सर्व माझ्या शिक्षक म्हणजे जे अंशतः अनुदानित, विना अनुदानित, त्रुटीपात्र जे काही सगळे शिक्षक असतील की जे म्हणजे पीडित आहेत, ज्यांना परिपूर्णपणे पगार मिळत नाही, सगळ्या संकट सगळ्या संकटांनी पीडित आहेत.
हां.
आता शंभर म्हणजे अंशतः अनुदानितवरून शंभर टक्के अनुदानितवर जाण्याचा सुद्धा विषय आहे सर, की हा सुद्धा जो महत्त्वाचा निर्णय आहे, या महत्त्वाच्या निर्णयाला सुद्धा शासनाने काय केलं, बरेच दिवस एक डिसेंबर दोन हजार बावीसला स्थगिती दिली.
हां हां. हं, हं.
याच्यानंतर आता शासनाने तो ती स्थगिती उठवली आणि सांगितलं की सगळे शिक्षणाधिकाऱ्यांनी जे प्रस्ताव तुमच्याकडे आलेले आहेत ते संचालक कार्यालयाला पाठवा, संचालक कार्यालय त्या ठिकाणी मंत्रालय स्तरावर पाठवेल आणि मंत्रालय स्तरावरून मग त्याचा निर्णय होईल, न्याय होईल.
हं, हं.
म्हणजे जे शिक्षक जो निर्णय काही दिवसांमध्ये म्हणजे पंधरा वीस दिवसांमध्ये महिनाभरामध्ये जर त्याचं न्यायाप्रमाणे असेल, म्हणजे त्याचं जर खरोखर त्याचा हक्क आहे की अंशतः अनुदानितवरून जर तो अनुदानितवर जात असेल, एखादी कोणी निवृत्त शिक्षक झालेला असेल आणि त्या निवृत्त झालेल्या शिक्षकाच्या जागी सेवाज्येष्ठतेनुसार जो शिक्षक पुढे सरकणारा असेल त्याला जर न्याय त्या ठिकाणी मिळाय मिळवायचा असेल तर तो न्याय त्याचा हक्क तो सुद्धा डावलण्यात येतोय.
हां.
म्हणजे ते सुद्धा मंत्रालय स्तरापर्यंत मागवायचं आणि मंत्रालय स्तरापर्यंत मागून त्या निर्णयाला वर्ष लागेल का दोन वर्ष लागेल त्याला कोणती निश्चिती नाही.
हं, हं, हं. हं, हं.
म्हणजे ही जी सगळी प्रक्रिया लेंदी प्रकारात होते किंवा त्याच्यासाठी जो वेळ खाऊपणा चाललेला आहे त्याच्यामुळे शिक्षकाला न्याय कधी मिळेल असा प्रश्न माझ्या मनात सतत स म्हणजे सलावत असतो, तो सतत म्हणजे सतावत असतो मला मनाला.
हं, हं. हां, हां.
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट एक आहे, शिक्षक म्हटल्यानंतर शिक्षकाला फक्त पगार मिळवण्यासाठी आझाद मैदानावर जायचंय, त्याच्या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी आझाद मैदानावर जायचंय, त्याला तेवढंच करायचं नाही, त्याला विद्यार्थी घडवायचा आहे.
हं. हं. हं, हं.
तुम्हाला जर तुमच्या राज्यातला विद्यार्थी प्रगत करायचा असेल तर तुम्ही असंख्य परीक्षा घेणार, असंख्य सगळ्या काही योजना राबवणार, पण त्या योजना राबवण्यासाठी जो शिक्षक हा घटक महत्त्वाचा आहे, त्या घटकाला जर तुम्ही समाधानी करणार नाही तर या सगळ्या प्रग ही सगळी जी काही प्रक्रिया चालू आहे ही प्रक्रिया कधी पूर्ण होईल?
हां, हां. बरोबर. हं, हं, हं.
ही प्रक्रिया पूर्ण होऊ शकत नाही. कारण की जेव्हा तुम्ही एक घटक समाधानी कराल तेव्हा तो समाधानी घटक दुसऱ्याला समाधानी करेल.
हं, हं.
तुम्ही जे अपेक्षित आहे की तुमचा प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र निर्माण झाला पाहिजे, याच्यासाठी शिक्षक झटला पाहिजे.
हं, हं.
शिक्षक झटण्यासाठी त्याला तुम्ही परिपूर्णपणे त्याच्या पोटाला जी भाकरी हवी आहे, त्याचा जो हक्काचा पगार आहे तो तुम्ही त्याला शंभर टक्के दिला पाहिजे. हे शासनाचं जबाबदारी आहे, कर्तव्य आहे, तर शासनाने ते परिपूर्ण करावं असं मी या मुलाखतीच्या माध्यमातून विनंती करतो शासनाला सुद्धा.
हं.
आणि माझ्या सगळ्या शिक्षक बंधू भगिनींना, माझ्या सर्व महाराष्ट्र राज्यातील विखुरलेल्या शिक्षक संघटनांना मी हेच आवाहन करू इच्छितो की सर्वांनी जे आंदोलन उभारायचं आहे ते याच्या अगोदर जसं शिक्षक समन्वय संघाच्या बॅनरखाली आंदोलन उभारलं गेलं आणि त्याला जो न्याय मिळाला त्या प्रकारचंच आंदोलन आता उभारावं.
हं. हं,
त्या आंदोलनाला माझ्या महाराष्ट्र राज्यातील सर्व विना अनुदानित शिक्षक, अंशतः अनुदानित शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी सर्व सर्व पूर्णपणे शंभर टक्के उपस्थित राहतील याची मी शाश्वती देतो. याचा मला पूर्णपणे विश्वास आहे की माझा शिक्षक बांधव जर शिक्षक समन्वय संघाने आंदोलन उभारलं तर पूर्णपणे पूर्ण ताकदीने आझाद मैदानावर उपस्थित राहील आणि आपल्याला जो न्याय मिळवायचा आहे तो न्याय मिळवण्यासाठी आम्ही झटू, हे मी तुम्हाला या माध्यमातून ग्वाही देतो, विश्वास देतो.
धन्यवाद सर, धन्यवाद सर. आपण आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. धन्यवाद सर.
ठीक, आभारी.